मी आशा रमेश झोडगे हे सांताक्रूजमध्ये राहते. मला बीएमसीनी दहा हजार लोन दिला आणि शिंदे साहेबांकडनं लाडक्या बहिणीचा तीन हजार आले. हा व्यवसाय मी चालू केला आणि आमचे महाराष्ट्राचे सरकार आले, त्यांनी सगळ्या योजना काढल्या महिलांसाठी. आम्ही खूप आभारी आहे त्यांचे. त्यांनी नेहमी निवडून यावा आणि आमच्या सुविधा समजावा आमच्या परिस्थितीच्या, तेच आम्हाला पाहिजे. फक्त हात जोडून आम्ही शिंदे साहेबांना नमस्कार करतो. आतापर्यंत कुठच्या सरकारने आमची कामं नाही केली, पण शिंदे साहेबांनी खूप काय कामं केली. महिलांसाठी सुविधा काढल्या, सगळं काय केलं. ज्येष्ठ नागरिकसाठी पेन्सिल पण त्यांनी काढली. सगळं काय आम्हाला खूप आनंद आहे आणि त्यांना जय हिंद जय महाराष्ट्र मी करते.